प्रख्यात लेखक प्र. के. अत्रे यांचं एक सुंदर पुस्तक आहे, मराठी माणसे मराठी मने. त्यांच्या आयुष्यातील त्यांना भावलेल्या काही व्यक्तिमत्वांचा वेध त्यांनी या पुस्तकामध्ये घेतलेला आहे. यामध्ये साने गुरुजींवरती एक सुंदर लेख आहे, महाराष्ट्राचे बालविकासी फूल साने गुरुजी. काही फुले सूर्याच्या प्रकाशाने फुलतात, काही चंद्रांच्या किरणांनी उमलतात. सूर्यविकासी फुले रात्री झोपी जातात, तर चंद्रविकासी फुले दिवसा घट्ट डोळे मिटून बसतात. साने गुरुजी हे असलंच एक तऱ्हेवाईक फूल होतं. मी त्यांना बालविकासी फूल म्हणतो. लहान मुले भोवताली जमली की हे फूल आपोआप उमलू लागे, हसू लागे आणि बोलू लागे. पण मोठी माणसं दिसली की हे फूल गपकन आपले डोळे मिटून घेई किंवा ओशाळ्या नजरेने खाली पाहू लागे आणि ओठाच्या पाकळ्या घट्ट मिटून घेई. गुरुजी फक्त मुलांपुढेच फुलत आणि मुलांशीच बोलत. केवळ मुलांच्याच भावनेने ते विचार करीत आणि त्यांच्याच भाषेत बोलत. त्यांचे सारे लेखनच मुळी मुलांशी बोलणे होते. मुलांना जोजवताना आई जशी गाणी गाते तसे गुरुजींचे सारे लिहिणे होते. प्रीतीनं आणि ममतेनं ओथंबलेलं, सोपं सोपं, गोड गोड आणि लाडकं लाडकं. गुरुजींचं वाङ्मय म्हणजे एक अखंड अंगाई गीतच आहे म्हणा ना. म्हणूनच गुरुजींची सारी मैत्री मुलांशी आणि त्यांच्या साऱ्या ओळखीही मुलांमध्ये. त्यांनी आपल्या आठवणी आणि पत्र विखरून ठेवलेली आहेत. मुलांनीच गुरुजींच्या आठवणी सांगाव्यात आणि लिहाव्यात. आपल्या आईशिवाय मन मोकळं करून उभ्या आयुष्यात मोठ्यांशी ते क्वचितच बोलले असतील. मोठ्यांच्या संगतीत त्यांचं मन आणि शरीर लाजाळूच्या लहानग्या पानांप्रमाणे एकदम संकोचच पावत असे. मग मोठ्यांना ते कसं दिसणार आणि कसं समजू शकणार? उलट मोठ्यांना त्यांचं लाजणं, हसणं आणि वागणं भारी चमत्कारिक वाटे. कामानिमित्त मोठ्यांशी त्यांचा संबंध येई. त्यांच्यामधून त्यांना उठावं बसावं लागे. त्यापैकी अनेकांशी तर त्यांचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. पण गुरुजींची आणि आपली मैत्री होती असं त्यापैकी फारच थोड्यांना म्हणता येईल. गुरुजींची मैत्री आपली मुलांशीच. माझ्या नवयुगसाठी त्यांनी काहीतरी लिहावं असं मला मनातून वाटे, पण मी त्यांना तसं विचारण्याचं कधी धाडस केलं नाही. पण त्यांच्याच ते एकदा लक्षात आलं. कसं कोणास ठाऊक, एकदा त्यांनी आपण होऊनच मला लिहिलं, ठिकठिकाणी मी हिंडतो आणि व्याख्याने देतो. त्यांचा सारांश तुमच्या नवयुगसाठी लिहून पाठवण्याचं माझ्या मनात आलेलं आहे. म्हणजे माझ्याही व्याख्यानांची नोंद राहील आणि तुमच्यासाठी काही लिहावं असं मला वाटतं ती माझी इच्छाही पूर्ण होईल. ते पत्र वाचून मला साहजिकच आनंद झाला. तसं मी ताबडतोब गुरुजींना कळवलं. पण पुढं कामाच्या गडबडीत गुरुजींना ते आपलं वचन कधीच पुरं करता आलं नाही. नंतर मात्र बऱ्याच दिवसांनी आपल्या चिंतनिकेचा हस्तलिखित त्यांनी माझ्या समीक्षकसाठी आपण होऊन पाठवून दिलं. तिचा पूर्वार्ध समीक्षकामध्ये हप्त्या हप्त्याने प्रसिद्ध झालेला आहे. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये हरिजनांना प्रवेश मिळावा म्हणून गुरुजींनी जेव्हा प्राणांतिक उपोषण करायचं ठरवलं तेव्हा नवयुगचा एक विशेषांक काढायचं मी ठरवलं. तेवढ्यासाठी गुरुजींचे मला 4-2 फोटो पाहिजे होते. जुन्या फोटोंपेक्षा नवीनच फोटो घेतलेले बरे असा मी मनात विचार केला. सुदैवाने गुरुजी त्यावेळी मुंबईतच होते. पण फोटो घ्यायची गोष्ट गुरुजींजवळ काढायची कोणी आणि फोटोग्राफरकडे त्यांना घेऊन जायचं कसं? गुरुजी त्यावेळी अशा व्याकुळ आणि प्रक्षुब्ध मनस्थितीत होते की त्यांची मुद्रा बघून फोटोसंबंधी त्यांना विचारण्याचं कोणाला धाडसच होणं शक्य नव्हतं. एकदम संतापून ते उसळले तर म्हणजे सगळंच बिनसायचं. गुरुजींच्या प्रेमाप्रमाणे त्यांचा रागही भयंकर होता. तथापि काय वाटेल ते झाले तरी गुरुजींचा नवा फोटो हा घ्यायचाच असं मी माझ्या मनाशी ठरवलं. पण गुरुजींना कुठं गाठायचं? ते एका ठिकाणी थोडेच सापडतात. तेव्हा नेवाळकरांना घेऊन मी त्यांना शोधण्याच्या मोहिमेवर निघालो, कारण माझ्यापेक्षा नेवाळकरांचा त्यांच्याशी जास्त परिचय होता. ज्या ठिकाणी गुरुजींना भेटायला जावे त्या ठिकाणी आत्ताच तुम्ही यायच्या आधी गुरुजी इथून गेले असं उत्तर आम्हाला मिळे. शेवटी दादरला एका घरात गुरुजी आम्हाला सापडले. तेव्हा विशेष गांभीर्य चेहऱ्यावर किंवा आवाजात न दाखवता एखादी क्षुल्लक गोष्ट विचारावी तितक्या निष्काळजीपणाने मी त्यांना म्हणालो, गुरुजी, नवयुगच्या त्या अंकासाठी तुमचा फोटो पाहिजे होता. तुम्ही माझ्याबरोबर फोटोग्राफरकडे याल तर 5-10 मिनिटात मोकळं करतो. गुरुजी क्षणभर थांबले आणि चटकन हो म्हणून गेले. मग काय, पडत्या फळाची आज्ञा. मी त्यांना माझ्या मोटारीत घालून जवळजवळ पळवूनच नेलं. फोटोग्राफरला मी खुणेनं सांगितलं की काम अगदी झटपट व्हायला पाहिजे. पण फोटोग्राफरच्या काही ते लक्षात आलं नाही आणि त्याच्याही स्वतःच्या काही खोडी होत्या.
त्याने गुरुजींच्या गालांना आणि हनुवटीला हात लावून त्यांचं डोकं पुन्हा पुन्हा आपल्याला पाहिजे होतं तसं खालीवर करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे गुरुजी असे काही लाजत होते आणि संकोचत होते की आम्हाला हसू आवरेना. बरं, हे गृहस्थ कोण आहेत आणि त्यांच्याशी तुम्ही कसं वागलं पाहिजे हे त्या फोटोग्राफरलाही आम्हाला उघडपणे सांगता येईना. अशी आमची अगदी पंचाईत उडाली. मला सारखं भय वाटत होतं की फोटोग्राफर रेडी म्हणायच्या वेळी गुरुजींनी रामदासांप्रमाणे एखाद्या वेळी त्या स्टुडिओमधून धूम ठोकली तर काय करायचं? पण तसा काही प्रसंग आला नाही. त्या फोटोग्राफरने जेवढे जेवढे म्हणून हाल केले तेवढे त्यांनी अगदी हसत मुखाने सहन केले आणि आमचे फोटोंचे काम अगदी व्यवस्थितपणे पार पडले. गुरुजींना परत पोहोचवून आल्यानंतर एखाद्या अग्निदिव्यातून आपण बाहेर पडलो अशा सुटकेचा मी मोठा निश्वास टाकला. त्या फोटोवरून गुरुजींचं जे तीन रंगी चित्र आम्ही बनवलं आणि नवयुगच्या खास अंकावर छापलं ते पुष्कळांना पसंत पडलं. महाराष्ट्रात अनेक घरात चौकट करून ते भिंतीवर लावलेलं आजही आढळून येईल. पंढरपूरला उपोषण आरंभण्यापूर्वी गुरुजींनी नवयुगच्या वाचकांसाठी एक खास संदेश पाठवून दिला. तो त्यांच्या हस्ताक्षरात मी नवयुगमध्ये त्यावेळी छापलेला होता. गुरुजींच्या उपोषणाच्या 8व्या दिवशी मी पंढरपूरला गेलो. पलंगावर झोपलेली गुरुजींची क्षीण आणि शांत मूर्ती दृष्टीला पडताच माझ्या डोळ्यात एकदम अश्रू उभे राहिले. मला पाहताच गुरुजींच्या डोळ्यातून आसवांच्या धारा वाहू लागल्या. किती वेळ तरी माझा हात ते आपल्या हातात धरून निश्चित पडले होते. ओठातून शब्द बाहेर पडण्याच्या स्थितीत दोघेही नव्हतो. अन बोलणार तरी काय? न बोलण्यातच सगळं बोलणं आलं. त्या रात्री पंढरपुरात माझं जाहीर व्याख्यान होतं. हरिजन सेवक काकासाहेब बर्व्यांनी मला बजावलं, बेताने बोला, बडव्यांना भडकवू नका. मी त्यांना म्हणालो, मी गुरुजींचे प्राण वाचवायला इथं आलो आहे. त्या रात्रीचं माझं भाषण अतिशय प्रभावी झालं. लोक ढळाढळा रडले. जणू काही गुरुजींचाच संचार माझ्या अंगात झाला होता. दुसऱ्या दिवशी मी पुण्याला परतलो. गुरुजींचा निरोप घेण्याचं धैर्यच मला झालं नाही. त्या रात्री पुण्याला रास्ता पेठेत गुरुजींच्या उपोषणावर माझं जाहीर व्याख्यान होतं. श्रोत्यांच्या अंतःकरणाला पीळ पडेल आणि पाझर फुटेल असाच माझ्या व्याख्यानाचा पूर्वार्ध होता. इतक्यात एक माणूस हातात एक तार घेऊन धावत आला. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात हरिजनांना प्रवेश मिळाला. गुरुजींचं उपोषण सुटलं.
तारेतला मजकूर मी श्रोत्यांना सांगताच टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला आणि श्रोते हर्षाने नाचू लागले. त्यानंतर मग सभेचा सारा रंगच बदलला. पूर्वीची रागदारी एकदम बदलून नवीन स्वरात आणि नवीन रागात माझ्या व्याख्यानाला मी सुरुवात केली. व्याख्यानाच्या पूर्वार्धात एक रस आणि उत्तरार्धात अजिबात निराळा रस, असं अद्भुत आणि नाट्यपूर्ण भाषण मी माझ्या आयुष्यात कधी केलं नसेल. म्हणून त्या रात्रीचं ते माझं भाषण मी कधी विसरणार नाही. वक्तृत्वाची ती एक विलक्षण कसोटीच होती म्हणा ना. माझे कविमित्र सोपानदेव चौधरी यांची गुरुजींशी फार दोस्ती होती. त्यामुळे माझ्या हकीकती गुरुजींना जशा सोपानदेवांकडून कळत तशा गुरुजींच्या गमतीदार गोष्टीसुद्धा मला सोपानदेवाच सांगत. सोपानदेवांचे अवलोकन आणि विनोदबुद्धी मोठी सूक्ष्म आहे. त्यामुळे ते एक एक गोष्टी सांगू लागले म्हणजे गुरुजी अगदी पोट धरधरून हसत. आभाळातून गारा पडताना पाहून सोपानदेवांच्या धाकट्या मुलाने मोठा काव्यमय प्रश्न केला होता, काय हो, ह्या पावसाच्या बिया का? सोपानदेवांनी ही गोष्ट जेव्हा गुरुजींना सांगितली तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले आणि त्यांच्या अंगावर रोमांच तरारले. त्यांनी आपल्या एका भाषणात या गोष्टीचा मुद्दाम उल्लेख सुद्धा केला आहे. गुरुजी तुमच्याशी जसे खुलेपणाने बोलतात तसे माझ्याशी बोलत नाहीत, अशी सोपानदेवांकडे मी एकदा तक्रार केली. ती सोपानदेवांनी गुरुजींच्या कानावर घातली तेव्हा गुरुजी त्यांना म्हणाले, मी काय बोलू त्यांच्याशी? मला त्यांच्याशी बोलण्याचं भय वाटतं. उलट ते काय म्हणतात तेच मला ऐकावंसं वाटतं. सोपानदेवांनी जेव्हा हा निरोप सांगितला तेव्हा मला भारी ओशाळल्यासारखं वाटलं. स्वातंत्र्य दिनाच्या 2 दिवस आधी माझा वाढदिवस येतो. माझ्या 50व्या वाढदिवशी खंडाळ्याच्या माझ्या जागेत मी हापूसच्या आंब्यांच्या 100 हुंड्या लावल्या. सोपानदेव सुद्धा माझ्या मदतीला होते. पाऊस मुसळधार पडत होता, तरी तशा चिखलात कपडे ओले चिंब भिजलेले असताना आम्ही कलम लावत होतो. पुढं सोपानदेवांनी ही गोष्ट गुरुजींना सांगितली तेव्हा त्यांना अतिशय हर्ष झाला. वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा करण्याची ही कल्पना त्यांना अतिशय काव्यमय वाटली. ते म्हणाले, सृष्टीशी अशा रीतीने आपण तादात्म्य पावलो तरच आपला विकास होईल. खंडाळ्यासाठी मला चिकूची रोपं हवी होती, तेव्हा तुम्हाला चांगली चांगली चिक्कूची रोपं मी बोर्डीहून पाठवून देईन हो, असा मला त्यांनी निरोप पाठवला. तेव्हा मी त्यांना एकदा म्हणालो, गुरुजी, ही रोपं तुमच्या 50व्या वाढदिवशी तुम्ही स्वतः माझ्या हातांनी माझ्या जागेत येऊन लावावीत अशी माझी इच्छा आहे. गुरुजींच्या डोळ्यात चटकन पाणी आलं. ते हलकेच पुटपुटले, जशी प्रभूची मर्जी. पण दुर्दैवाने तो योग कधी आलाच नाही, कारण प्रभूची मर्जी निराळी होती.
शेवटच्या वर्ष दीड वर्षात मात्र गुरुजी आणि मी पुष्कळच एकमेकांच्या जवळ आलो. एकाच व्यासपीठावरून कित्येकदा तरी त्यांची आणि माझी व्याख्यानं झाली. गुरुजींना विनोद आवडत असेल की नाही याबद्दल मी साशंक होतो. पण माझ्या कित्येक कोट्यांना ते ओठ मिटून आणि अंग घुसळून घुसळून हसत असत. विद्यार्थ्यांना राजकारणात भाग घेण्यास बंदी करणाऱ्या सरकारी पत्रकाच्या निषेधाच्या सभेत मी एकदा सहज बोलून गेलो, रामाच्या राज्यामध्ये राजकारणात भाग घेण्याची माकडांना देखील परवानगी होती. मग रामराज्य स्थापू इच्छिणाऱ्या काँग्रेसच्या राज्यात राजकारणात भाग घ्यायला विद्यार्थ्यांना का बंदी असावी बरं? तो कोटिक्रम ऐकून गुरुजी इतके मनापासून हसले की काही विचारू नका. गुरुजींच्या वक्तृत्वाचे चमत्कार मलाही मनसोक्त पाहायला मिळाले. त्यांच्या भाषणाची तऱ्हाच काही निराळी होती. भाषणाला उठेपर्यंत हा माणूस एक शब्द तरी बोलू शकेल का असा श्रोत्यांना संशय वाटे. एकसारखे ते स्वतःशीच कण्हत असत. त्यांच्या सगळ्या अंगात जणू काय कणकण भरली आहे असं वाटे. ध्वनिक्षेपकापुढे उभे राहताना त्यांना अतिशय कष्ट पडत आहेत असं वाटे. पण एकदा उठून त्यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली की त्यांची चर्या आणि आवाज हळूहळू बदलत जाऊन अंगात जणू काही संचार व्हावा तसं त्यांचं व्यक्तिमत्व पार बदलून जाई. व्याख्यानाची सुरुवात फारच हलक्या आवाजात होई. तोंडातल्या तोंडात त्यांचे शब्द निघत. प्रारंभीचे त्यांचे मराठीचे उच्चारही चमत्कारिक भासत. एखादा मिशनरी जसा मराठी बोलेल तसे ते बोलतायत असा भास होई. हे पुष्कळदा मी अगदी अतिशय कमी आहे हे सांगतो आहे. मग लक्षपूर्वक ऐकून ऐकून स्मरणात साठवून मी ठेवलं. ते शब्दांच्या आद्याक्षरांवर आघात देत. कुणी मला सांगितलं की शब्दोच्चार करण्याची ही खानदेशी तरा आहे. पण तसे उच्चार मी खानदेशातल्या कोणत्याच माणसाच्या तोंडून ऐकले नाहीत. पण गुरुजींच्या भाषणाची एकदा गती वाढली आणि त्यांच्या वक्तृत्वात वेग निर्माण झाला म्हणजे मग त्यांचा पहिला आवाज आणि उच्चाराची आरंभीची तऱ्हा पार बदलून जाई. विजेच्या चमकाऱ्याप्रमाणे एकामागून एक तेजस्वी वाक्य आणि विचार धडाक्याने त्यांच्या मुखामधून बाहेर पडत आणि त्यांच्या तेजाने श्रोते अगदी दिपून जात. त्यांनी सारं ब्रह्मांड वाचलं होतं आणि त्यांची स्मरणशक्ती अतिशय तल्लख होती. वाङ्मयातली उत्तम उत्तम रसस्थळं त्यांना माहिती असत. साधू संतांच्या आणि थोरा मोठ्यांच्या जीवनातले सर्व हृदयस्पर्शी प्रसंग त्यांना अगदी मुखोद्गत असत. सर्व निवडक आणि काव्यमय संदर्भांचा उल्लेख जेव्हा त्यांच्या तोंडून होऊ लागे तेव्हा निरनिराळ्या भावनांच्या श्रोत्यांच्या अंतःकरणात अगदी कल्लोळ उडून जाई.
विषयांचा आणि विचारांचा तुटवडा कसा तो त्यांना माहीतच नव्हता. ते तासन तास बोलत आणि ते कितीही वेळ बोलत राहिले तरी श्रोत्यांना त्यांचं भानच नसे. त्यांचं व्याख्यान कधी कधी संपत आल्यासारखं वाटे, इतक्यात नवीन एखादा मुद्दा त्यांना आठवे आणि मग पुन्हा पहिल्या वेगाने त्यांच्या व्याख्यानाचं चक्र उसळी मारून फिरू लागे. व्याख्यान संपण्यापूर्वी असं 4-5 वेळा तरी होई. अलीकडे अलीकडे देशातील परिस्थिती बघून ते इतके कावून आणि चिडून गेले होते की त्यांच्या संतापाच्या ज्वाला त्यांच्या व्याख्यानांमधून वारंवार भडकून उठत. त्यांच्या सर्वांगाचा दाह झाल्यासारखा वाटे. पायापासून डोक्यापर्यंत त्यांचं शरीर थरथर कापत असे आणि त्यामुळे कित्येकदा तर सारं व्यासपीठ गदागदा हलू लागे. शेवटी शेवटी मी ऐकलेली त्यांची बहुतेक सर्व व्याख्यानं अनावर संतापाच्या उद्रेकाने अशा तऱ्हेने धगधगलेलीच असायची. भाषा, भावना, विचार आणि वक्तृत्व यांचा एवढा कोमल आणि प्रखर संगम पुन्हा महाराष्ट्रात पाहायला सापडायचा नाही. कासेगावला गुरुजींच्या अध्यक्षतेखाली समाजवादी तरुणांची परिषद भरली होती. या परिषदेचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. मुंबईहून परिषदेला जाण्यासाठी आम्ही बरोबर निघालो. सोबत मुंबईचे 20-25 तरुण कार्यकर्ते होते. तिसऱ्या वर्गाचा एक अर्धा डबाच आम्ही व्यापला होता. गुरुजी दाटीवाटीने एका कोपऱ्यात उकिडवे बसले होते. तिसऱ्या वर्गातून मी सहसा प्रवास करत नसे, पण गुरुजींच्या संगतीचा मोह मला आवरणं शक्य नव्हतं, म्हणून मीही त्या गर्दीत त्यांच्या शेजारी जाऊन बसलो. मुलांच्या घोळक्यामध्ये गुरुजी अगदी प्रसन्न चेहरा करून बसले होते. मुलंही त्यांना जेवढं छळून घ्यायचं तेवढे घेत होती. मला तर पुढं पुढं गुरुजींचे हाल बघवेनात. गुळाच्या ढेपेवर मुंगळे जसे तुटून पडतात तशी मुलं त्यांच्यावर तुटून पडत होती आणि त्यांचे अक्षरशः लचके तोडत होती. कुणी त्यांना म्हणे, गुरुजी आम्हाला ही गोष्ट सांगा, तर कुणी म्हणे आम्हाला ती गोष्ट सांगा. गुरुजी आपले प्रत्येकाला हो हो म्हणत होते. गाडी पुण्याला येईपर्यंत गुरुजी काही जागेवरून हलले नाहीत आणि पोरांनीही त्यांच्या जिभेला खळ पडू दिला नाही. तो दौरा झाला, व्याख्यान झालं. रात्री जेवण झाल्यानंतर शेजारच्या एका खेडेगावातील 5-7 मुलं गुरुजींना भेटायला आली. त्यांची वय 7 ते 12 वर्षापर्यंत असतील. थंडी पडली होती म्हणून त्यांनी आपली अंग धोत्रांनी लपेटून घेतली होती. गुरुजी त्यांच्याशी जवळजवळ तासभर बोलत बसले होते. एवढ्या चिमुकल्या मुलांशी गुरुजी इतका वेळ काय बोलत होते ते परमेश्वरालाच ठाऊक. मी शेजारी असून सुद्धा त्यांच्या बोलण्यातलं एक अक्षर देखील मला उमगलं नाही. मुंग्या जशा एकमेकांना मुकाट्याने भेटतात तशी त्यांची ती सांकेतिक मुलाखत झाली होती.
गुरुजी त्या रात्री आमच्याबरोबर मुंबईला परतणार होते. ते अतिशय दमले होते, थकले होते. विश्रांतीची त्यांना फार जरुरी होती. पण कुठल्या तरी गावची मंडळी आली आणि गुरुजींना व्याख्यानासाठी धरून घेऊन गेली. त्यांना नकार देण्याची गुरुजींची छातीच नव्हती. गुरुजी जितके मऊ तितकेच लोक कठोर होते, निर्दय होते. त्यांनी गुरुजींना अगदी मुळासकट चावून घेतलं. गुरुजींना पण ते आवडत होतं, मग त्याला इतर कोण काय करणार? काही दिवसांनी जळगाव येथे पुन्हा एक समाजवादी युवक परिषद भरली. SM Joshi अध्यक्ष होते. गुरुजींना अन मलाही त्यांनी उद्घाटनाला का आशीर्वादाला बोलवले होते. तेव्हा पुन्हा 2-3 दिवस मला त्यांच्याबरोबर प्रवास करण्याचा आणि त्यांच्या सान्निध्यात राहण्याचा योग आला. जळगावात मोटारीतून मिरवणूक निघाली. सारा खानदेश लोटला होता. अन खानदेश तर गुरुजींचं माहेर. जवळजवळ प्रत्येक माणूस त्यांच्या ओळखीचा होता हे मला त्यावेळी दिसून आलं. ह्या म्हाताऱ्याला मोटारीत घे, त्या मुलाला आत बोलाव, अशी मिरवणुकीची मोटार त्यांनी प्रचंड भरून टाकली. रात्री जळगावच्या बाजारात 30-40 हजारांची प्रचंड सभा झाली. गुरुजींनी आपल्या वक्तृत्वाची पराकाष्ठा केली. तुमचं भाषण फार चांगलं झालं असं म्हटलेलं गुरुजींना आवडत नसे. ते एकदम उसळून म्हणत, भाषण चांगलं होऊन करायचं काय? लोकांच्या मनावर त्याचा काय परिणाम झाला? लोकांनी ते ऐकून काय केलं? जळगावलाही मुलांनी आणि माणसांनी गुरुजींना अगदी छळून छळून आणि खाऊन खाऊन घेतलं. एकाच वेळी 2 मुलांनी त्यांना जेवायचं निरनिराळं आमंत्रण दिलं. गुरुजींच्या काही ते लक्षात राहिलं नाही. एका मुलाकडून ते जेवून आले तर दुसरा मुलगा त्यांना बोलावण्यासाठी येऊन बसला होता. गुरुजी म्हणाले, अरे बाळ, मी जेवून आलो आहे. तेव्हा तो मुलगा लागला रडायला. मग गुरुजींचं अंतःकरण द्रवलं. ते चटकन उठले आणि पुन्हा त्या मुलाच्या घरून जेवून आले. गुरुजींचं आयुष्य हे असं होतं. मुलांना आणि तरुणांना संतुष्ट करणं हा त्यांच्या जीवनातला सर्वात मोठा आनंद होता. आणि त्यांच्यासाठी आपल्याला काही करता येत नाही हे त्यांच्या आयुष्यातलं सर्वात मोठं दुःख होतं. शेवटी शेवटी हे दुःख त्यांना आवरेनासं झालं. देशाला स्वातंत्र्य मिळवूनही राष्ट्रातील तरुणांचं जीवन आणि सामर्थ्य वाया चाललं आहे हे गुरुजींच्या हृदयाला जाळणारं सर्वात मोठं शल्य होतं. त्यामुळे त्यांना जगणं अशक्य झालं. मुलांची उपासमार आणि विटंबना जशी आईला बघवत नाही, तिला त्यापेक्षा मरण बरं वाटतं तसं गुरुजींचं झालं. तरुणांचा आणि जनतेचा आक्रोश त्यांना ऐकवेना. त्यांच्या अंगाचा अगदी तडफडाट झाला. ते म्हणाले, हे पाहायला मी जगणार नाही, त्यापेक्षा मी मरून जाईन.
हा विचार मनात यायचा काय तो अवकाश काडकन त्यांनी आपल्या देहाचं मडकं फोडून घेतलं आणि अनंताच्या सिंधूत त्यांनी आपल्या जीवनाचा बिंदू मिसळून टाकला. जीवनाचा मोह आणि मरणाचं भय तुम्हा आम्हाला, गुरुजींना त्याचं काय? गुरुजी गेले त्यावेळी मी पुण्याला होतो. ती शेवटची हृदयद्रावक हकीकत नारायणराव गोऱ्यांनी मला सांगितली. नारायणराव म्हणाले, त्या दिवशी मी पुणे मेलने मुंबईला आलो. दादरहून गुरुजींच्या मेघाभुवनात असा 11:30-12च्या सुमारास मी आलो असेन. तो गुरुजी अंघोळ करून धोतराच्या निऱ्या बोटाने साफ करीत करीत बाहेर आलेले मला दिसले. मला बघून ते नेहमीप्रमाणे हसले आणि माझा हात त्यांनी आपल्या हातात घट्ट धरला. नंतर अर्धा तासपर्यंत पलंगावर आम्ही इकडच्या तिकडच्या गोष्टी करत बसलो. मी विचारलं, आज रात्री तुम्ही खानदेशात जाणार ना? तेव्हा गुरुजी हसले आणि काही बोललेच नाहीत. इतक्यात आतून जेवणाचं बोलावणं आलं. मी म्हणालो, गुरुजी चला जेवायला. गुरुजी म्हणाले, आज शुक्रवार, मी जेवत नाही, झोपतो जरा. मी जेवून बाहेर येतो आहे तो आतल्या खोलीत गुरुजी काहीतरी लिहित होते. मी जवळ जाऊन किंचित डोकावून पाहिलं तो गुरुजींनी कागद आपल्याकडे कलता केला. ते मला जरा चमत्कारिकच वाटलं, कारण गुरुजी कोणतीही गोष्ट कुणापासूनही लपवत नसत. तेव्हा मी बाहेर आलो. आत पलंगावर एक मुलगा झोपला होता. आपलं पत्र लिहून झाल्यावर गुरुजींनी त्याला उठवलं आणि सांगितलं, मला इथं झोपायचं आहे, तू बाहेर जाऊन झोप. हेही गुरुजींचं करणं नेहमीपेक्षा निराळच होतं, कारण निजलेल्या मुलाला ते कधीही उठवत नसत. मी पुन्हा आत जातो आहे तो गुरुजी पलंगावर गाढ झोपले होते आणि हळूहळू घोरू लागले होते. तेव्हा मी त्यांच्या शेजारी जमिनीवर झोपलो. 2 वाजता उठलो तो गुरुजी गाढ झोपले होते. मी त्यांच्याकडे क्षणभर पाहिलं आणि माझ्या कामाला बाहेर निघून गेलो. त्यानंतर दुपारी गुरुजींना भेटायला काही लोक आले. संध्याकाळच्या गाडीची तिकीटं घेऊन मधु लिमये आले. चहाची वेळ झाली तरी पण गुरुजी झोपलेच होते. त्यांना कोणी उठवलंच नाही. रात्री जागरण होणार आहे तेव्हा आता ते झोपले आहेत तर झोपू द्या त्यांना स्वस्थपणे, असेच बाहेरच्या खोलीत बसलेल्या मुलांना वाटलं. मी संध्याकाळी 7च्या सुमारास आलो. मेघाभुवनमध्ये चांगला अंधार पडला होता. तरी पण गुरुजी झोपलेलेच आहेत हे बघून मला धक्काच बसला. मला ते फारच चमत्कारिक वाटलं. मी म्हणालो, अरे सबंध दिवसभर गुरुजी झोपले आहेत हे काय? उठवा बरं त्यांना.
एक मुलगा पाय न वाजवता हलकेच त्यांच्या खोलीत गेला आणि त्याने दिवा लावला. तरी गुरुजींनी हू की चू केलं नाही. तेव्हा मात्र माझ्या छातीत धस्स झालं. मला गुरुजींचं तसं नेहमीच भय वाटत असे. मी त्यांना जोरजोराने हलवू लागलो, पण ते शुद्धीवर कुठं होते. त्याबरोबर एक अशुभ कल्पना माझ्या डोक्यात सळक मारून गेली. दुपारी गुरुजी जे पत्र लिहित होते त्यामध्ये ह्या स्थितीचा काहीतरी उलगडा असेल अशा विचाराने डॉक्टरांना बोलावणं पाठवून आम्ही ते पत्र शोधू लागलो. शेवटी त्यांच्या अंगावरच्या एका सदऱ्याच्या खिशात ते पत्र सापडलं. त्यावरील मधु लिमये यास अशी अक्षरं वाचून पुढील सर्व प्रकार ध्यानात आला. दुसऱ्या खिशात त्यांचा अकाली मरण पावलेला आवडता पुतण्या वसंत याचा फोटो होता. त्याच्या पाठीवर त्यांनी आपल्या अक्षरात लिहिलेलं होतं, सर्वांबरोबर तुझंही स्मरण. नारायणरावांच्या तोंडून ही हकीकत ऐकत असताना माझ्या शरीरातलं रक्त अक्षरशः गोठून गेलं. मी निर्जीवपणे त्यांना विचारलं, मग गुरुजींनी त्या गोळ्या घेतल्या केव्हा अन कुठं? नारायणराव म्हणाले, अंघोळीच्या खोलीत अंघोळ करून जेव्हा ते बाहेर आले की नाही, मी आलो तेव्हा, त्याच वेळी त्या गोळ्या त्यांनी घेतल्या होत्या. गुरुजींच्या अंतकाळची नारायणरावांनी सांगितलेली ही हकीकत जेव्हा जेव्हा मला आठवते तेव्हा तेव्हा माझं मस्तक बधीर होऊन जातं आणि काही सुचेनासं होतं. गुरुजींचं जीवन जसं अलौकिक तसं त्यांचं मरणही अलौकिक. धन्यवाद.